स्पीकर सर, आप सर सर आप एक काम करिए, आप मुझे बता दीजिए क्या कहना है मुझे।
मुझे अच्छा, ठीक, एक मिनट, एक मिनट बैठे हैं आप। मैं आपका सलाहकार नहीं हूं, लेकिन एज ए स्पीकर के नाते मेरा ये दायित्व बनता है कि सदन नियम प्रक्रियाओं से चले।
संसदेत अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असतानाच दुसऱ्या दिवशी लोकसभेत तीव्र गदारोळ पाहायला मिळाला. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी भारत चीन सीमारेषेचा मुद्दा उपस्थित करत मोदी सरकारवर थेट सवाल केले. डोकलाम प्रकरणाचा संदर्भ देत त्यांनी माजी लष्कर प्रमुख जनरल मनोज मुकुंद नरवणे यांच्या पुस्तकाचा हवाला दिला. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील धन्यवाद प्रस्तावावर चर्चा सुरू असताना राहुल गांधी यांनी भाषणात दावा केला की डोकलाममध्ये चार चीनी रणगाडे भारताच्या सीमेत आले होते आणि ते केवळ शंभर मीटर अंतरावर होते. एका मासिकातील लेख आणि नरवणे यांच्या अप्रकाशित मेमोयरचा संदर्भ देत त्यांनी ही माहिती सभागृहात मांडली. सरकार हे पुस्तक प्रकाशित होऊ देत नसल्याचा आरोप करत डोकलामशी संबंधित तथ्ये दाबली जात असल्याचेही त्यांनी म्हटले. राहुल गांधींच्या वक्तव्यावर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी तत्काळ आक्षेप घेतला.
ऑथेंटिक सोर्स तो चाहिए, कोई ऑथेंटिक सोर्स तो चाहिए। और जिस किताब के का उल्लेख वह कर रहे हैं वह किताब आज तक प्रकाशित ही नहीं हुई है। ये उल्लेख कहां से कर रहे हैं, मैं ये जानना चाहता हूं।
गंभीर आरोप पुराव्याशिवाय मांडता येणार नाहीत, तसेच ज्या पुस्तकाचा संदर्भ दिला जात आहे ते अद्याप प्रकाशित झालेले नाही, असे राजनाथ सिंग म्हणाले. गृहमंत्री अमित शहा आणि सत्ताधारी सदस्यांनीही हस्तक्षेप करत राहुल गांधींच्या वक्तव्याला विरोध केला. यावर राहुल गांधी आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. नरवणे यांचे पुस्तक शंभर टक्के अस्सल असल्याचा दावा करत सरकार एखादे पुस्तक प्रकाशित होऊ देत नसेल तर त्यातील मजकूर सत्य असल्याचे संकेत मिळतात, असे ते म्हणाले. सत्ताधारी आणि विरोधकांमधील खडाजंगीनंतर लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी संबंधित पुस्तक सभागृहात सादर करण्याची मागणी केली. राहुल गांधींच्या सुमारे सेहेचाळीस मिनिटांच्या भाषणादरम्यान वारंवार नियमांचा दाखला देत त्यांना थांबवण्याचा प्रयत्न झाला. अखेर वाढलेल्या गोंधळामुळे सभागृह काही काळासाठी तहकूब करण्यात आले.